अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी भक्त हो, जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्या साऱ्यांना. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला, नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, श्री स्वामींचे पाय आहेत डोके ठेवायला. स्वामी भक्तो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, पुढील संदेशाकडे लक्ष द्या, कारण यामध्ये तुमचे आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अन्यथा तुम्ही माझ्याकडून काही तुम्हाला महत्त्वाची भेटवस्तू, काही महत्त्वाचे भेट आशीर्वाद मिळणार आहे, ते तुम्ही गमावू शकता. या आठवड्यात पैसा आणि आनंद तुमच्याकडे वेगाने येणार आहे. मला माहीत आहे तुमचे मन अस्वस्थ आहे, तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल चिंतित आहात, तुमच्या आर्थिक समस्या संपत नाही आहे. तुमच्या सर्व चिंता आता माझ्याकडे सोपवा आणि मी तुला दीर्घ आयुष्य देईन. आत्तापासून तू शांततेच्या काळात प्रवेश करणार आहेत. हे एक शब्द लक्षात ठेवा. प्रार्थनेत तुम्ही जे काही मागता ते आधीच तुमचे आहे, यावरती विश्वास ठेवा. कठीण काळात नेहमी स्वतःच्या मनाला सांगत राहा, स्वामी आई माझ्या सोबत आहे, अशक्य असं काहीच नाही, सर्व काही नक्कीच शक्य होईल, सर्व काही माझ्या मनासारखं होणार आहे. मी तुमचा रक्षक आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. तुझ्या हृदयातील प्रचंड वेदना, त्रास, दुःख, ओझे मला समजते.
दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये शांती मिळवा. तुझे मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं. कुणाशीही काही संवाद करू नये, बोलू नये. अशा वेळी डोळे आतून बंद करून मनातल्या मनात माझे स्मरण करत जा, स्वामींचे स्मरण करत जा, कारण मी तुझा बचाव करता आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, मी प्रत्येक प्रसंगात प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत असेन. मित्रांनो, स्वामी म्हणतात, मला तुमच्या अस्वस्थतेचं कारण माहीत आहे. काही वेळा मला तुला काही गोष्टी शिकवायच्या असतात, त्यामुळे मी तुझी परीक्षा घेत असतो. जीवन हा सुख दुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण एक पुढे चांगला चमत्कार तुमची वाट पाहत आहे. आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा, कारण काय माहीत ही संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच तुमच्या समस्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. मी तुमच्यासाठी स्वामी चरणी प्रार्थना करीन की तुमच्या जे काही समस्या असो त्या लवकरच सुटो, लवकरच तुम्ही समस्या मुक्त हो. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहे, माझ्या बाळा, तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि दुःखाचा इतिहास लक्षात ठेवते, पण आता त्या गोष्टी मी तुझ्यापासून खूप दूर लोटल्या आहेत. त्या आता तुझ्या जवळ येणे नाही. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसेच साथ देतात. या क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे, जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे. फक्त यापुढे चुकीच्या मार्गावर तू जाणार नाहीस याची खात्री मला दे. खात्री असेल तर कमेंटमध्ये हो स्वामी, मी प्रयत्न करेन असे टाईप कर. बाकी मी तुला माझी साथ देईन. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहेस. कित्येक वेळा असं होतं, मी तुला काही देऊ इच्छितो पण तू तुझ्या चुकीच्या कृतीनुसार ते सगळं गमावून बसतोस. राग आणि अहंकार जरा बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल, मी तो तुला मिळवून देईन. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने येतोस ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचं पालन कर. तुला तुझ्या संसारात हवा असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी तुला पुरवीन. फक्त थोडा धीर धर. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कुणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील आणि तुझ्या मार्गामध्ये खूप अडचणीही येतील, पण तू ठाम राहा. तू नामस्मरण सोडू नको. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं तेही तुला मिळेल. तू आता लवकरच एक नवीन तुझ्या आयुष्यात चमत्कार पाहशील. मित्रांनो, तुमची जी कोणती इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.